जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा कमेंट येत होता, सर मुंबई पोलीस, मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस काही अपडेट आहे का? तर बघा, या मुंबई पोलीस विषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, एकंदरीत हॉल तिकीट बद्दल आणि पेपर या मुंबई पोलीसला कशा पॅटर्ननुसार असू शकतो याबद्दल सुद्धा मी माहिती देणार आहे. इम्पॉर्टंट माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याच पद्धतीने मित्रांनो, मुंबई पोलीस भरती स्पेशल बॅच आपण उद्यापासून चालू करत आहोत. याच्यामध्ये फक्त मुंबई पोलीससाठी येणारे महत्त्वाचे प्रश्न याच्यावरतीच लेक्चर होणार, याच्यावरतीच तुमचं क्वेश्चन पेपर होणार. म्हणजे जवळपास तुम्हाला प्रत्येक आठवड्याला एक पेपर यानुसार परीक्षा येईपर्यंत तुम्हाला पेपर प्रोव्हाइड केले जाणार आहे. त्याचबरोबर तुमचं proper live lecture plus recorded lecture, म्हणजे एकदा लाईव्ह तुम्ही अटेंड केला तर तुम्हाला रेकॉर्डेड बॅच ते ऑटोमॅटिक होतच. तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे मुंबई पोलीस भरती रिलेटेडच प्रश्न आणि सिलेबस, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सर्व काही घेणार आहे. त्यामुळे ती बॅच तुम्हाला जॉईन करायला विसरू नका. बॅच जर जॉईन करायची असेल तर double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती मेसेज करा. इथे डबल सिक्स आहे, five six six double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती मेसेज करा व्हॉट्सअपला आणि तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करू शकता. फक्त याची आपण किती रुपये फी ठेवली आहे, पाचशे रुपये फी ठेवली आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका पण भेटेल आणि संपूर्ण लेक्चर सुद्धा भेटेल. ओके, तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीस हॉल तिकीट संदर्भात एक महत्वाची माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे आता एक न्यूज कळालेली बघा, हॉल तिकीट आता मुंबई आहे, कालांतराने वेळेवेळेनुसार यांचं डिसिजन चेंज होत राहतात. असं नाही की या एका डिसिजनवरती ठाम असतील म्हणून ठाम असतील म्हणून. आता अशी पण न्यूज आलेली आहे की अठरा जुलैला जो काही आपल्याला हॉल तिकीट येणार होते किंवा अठरा जुलैचा जो काही शेड्यूल होता तो पुढे ढकलण्यात आलेला आहे एकंदरीत. ठीक आहे, तीन ठिकाणी दोन ठिकाणीचे ग्राउंड फिक्स झालेले आहेत. तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, एक घाटकोपरचा आणि एक मरीन लाईनचा, हे दोन ठिकाणचे ग्राउंड हे फिक्स झालेले आहेत. परंतु आता नेमकं पोलीस भरती राबवायची कधीपासून, कारण गेल्या चार पाच दिवसापासून पाऊस लगातार चालू आहे, याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम येत आहेत. जे ऑलरेडी ज्यांचं ग्राउंड चालू आहे त्यांचं ग्राउंडच पुढे ढकलण्याचं काम चालू आहे. मग अशातच मुंबईचं सुरुवात कशी करायची हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्या मुद्द्यानुसार मित्रांनो अठरा जुलैला जो काही ग्राउंड आहे तो पुढे ढकलण्याचं नियोजन आहे. परंतु आता एक संध्याकाळी परत एक न्यूज आली आहे की उद्यापासून मुलांना हॉल तिकीट यायला सुरुवात होईल.
आता बघा, उद्यापासून मुलांना हॉल तिकीट टी यायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, म्हणजे हॉल तिकीटचं जे काय आहे ते उद्यापासून येईल. पण मी तुम्हाला हेच पण सांगेल की हे सुद्धा फिक्स नाही, यांचं कधी काय निर्णय चेंज होणार गॅरंटी नाहीये. पण आता उद्याचा दिवस आपण वाट बघूया. बाकीचे जे मुलं तयारीमध्ये आहेत ते ज्यांचं प्रॅक्टिस चालू आहे ते कधी पण तयारच आहे, पण ज्यांची प्रॅक्टिस नाही ते अजून त्यांना वेळ भेटेल. बघा, उद्यापासून जर हॉल तिकीट आले तरी जरी साधारणतः चार ते पाच दिवसानंतरच ग्राउंडला सुरुवात होणार, कारण उद्या हॉल तिकीट आले, उद्या तुमची सोळा तारीख आणि अठरा जुलैचं ग्राउंडचं नियोजन शक्य होणारच नाहीये, कारण लांबचा मुलगा एवढ्या कमी वेळामध्ये पोहोचू शकत नाही. कमीत कमी एक सात ते आठ दिवस अगोदर तरी हॉल तिकीट यायला पाहिजे, म्हणजे मुलं तरी त्या पद्धतीने तयार राहतील आणि ग्राउंडसाठी येतील. हा महत्वाचा भाग झाला हॉल तिकीट संदर्भात, मुंबई पोलीस अपडेट संदर्भात. आता बघा, नवी मुंबईचा पेपर झाला, अनेक ठिकाणचे पेपर तुम्ही जर आता बघितलं तर त्या ठिकाणी एक सिक्वेन्स आपल्याला कॉमन दिसते, ती म्हणजे पंचवीस पंचवीसचा पॅटर्न. याचा अर्थ मित्रांनो, तुम्हाला विचारणार गणित पंचवीस मार्काला, बुद्धिमत्ता पंचवीस मार्काला, मराठी पंचवीस मार्काला आणि जी के म्हणजे सामान्य ज्ञान पंचवीस मार्काला. असा पॅटर्न कदाचित राबवला जाऊ शकतो मुंबईमध्ये सुद्धा, कारण बऱ्याच ठिकाणी हा पॅटर्न राबवला जात आहे. त्यामुळे हे आता जे काही हे तीन विषय आहेत मुंबईसाठी, आतापर्यंत इतिहासामध्ये काय होतं, या तीन घटकावरती पन्नास प्रश्न होते आणि पन्नास ते चाळीस ते पन्नास प्रश्न हे जी के वरती विचारला जायचा. परंतु कदाचित आता पॅटर्न चेंज होऊ शकतो. पन्नास प्रश्नाच्या ऐवजी पंच्याहत्तर प्रश्न हे या तिन्ही विषयावरती विचारले जाऊ शकतात. म्हणून हे तिन्ही विषय जे आहेत ते I am P झाले, आता इम्पॉर्टंट झाले, कारण हेच तुमचे रिझल्ट देणारे विषय आहेत. राहिला पंचवीस मार्काचा जी के, या जी के पैकी कमीत कमी आठ ते दहा प्रश्न हे चालू घडामोडीतच असणार. ठीक आहे, दहा प्रश्न जरी चालू घडामोडीवरती गेले तर आता पंधरा प्रश्न, याच्यामध्ये बेसिक लेवललाच प्रश्न असतात, जास्त अवघड नाहीये. आणि तुम्हाला सांगतो, हे जे काही पंधरा प्रश्न आहेत हे प्रश्न मागील आतापर्यंत झालेल्या पेपर मधली शंभर टक्के असणार. ठीक आहे, मग ह्याच्याच हे पंधरा साठी तुम्हाला मागील पेपरचा शंभर टक्के अभ्यास करायचा आहे. बाकी हे तीन विषय व्हेरी इम्पॉर्टंट झालेला आहे, व्हेरी इम्पॉर्टंट झालेले आहे. तीन विषयावरती तुम्हाला काम करायचं आहे आता, आणि बाकी चालू घडामोडी तुमचं दहा प्रश्न राहणारच आहे. तसं आपण आता लेक्चर उद्यापासून मुंबई स्पेशल चालू करतोय, त्यामध्ये सगळं स्पष्टीकरण असणार, सगळं काय असणार. बघा मित्रांनो, मुंबईचा पॅटर्न चेंज होणार आहे. मग गणित, बुद्धिमत्ता जर हे दोनच विषय जर तुमचे पन्नास मार्क आले असणार तर हे पूर्णपणे वेळ खाऊ असणार आहे. म्हणजे याला टाइम खूप जातो, पेपर कव्हर होणं मुश्किल आहे. जर या पन्नास प्रश्न जर गणित बुद्धिमत्तावरती दिलं ना तुम्हाला, तर तुमचं पेपर कव्हर होणं मुश्किल आहे. मग यासाठी तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला बघा, गणिताचे समजा पंचवीस प्रश्न आहेत, बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न आहेत. या पन्नास पैकी जवळपास चाळीस प्रश्न हे सोपे असणार, ठीक आहे, सोपे असणार. पण उरलेले दहा प्रश्न आहे ना, हा पूर्णपणे तुमचा वेळ खाऊ असणार, कदाचित वेळ खाऊ असणार. मग काय करायचं मित्रांनो, हे चाळीस ते चाळीस मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा. बाकी हे जे पंचवीस प्रश्न आहेत त्याच्यामध्ये ते पूर्णच्या पूर्ण कसे येतील ते बघायचं. आणि दुसरी गोष्ट, मराठी व्याकरणाचा मागच्या प्रश्नपत्रिकांचा फुल टू अभ्यास करून घ्या, त्याच्या बाहेर तुम्हाला शक्यतो विचारलं जाणार नाही. आणि मागच्या प्रश्नपत्रिकेतीलच मराठी व्याकरण हाय तसेच विचारले जातील. त्यामुळे तुम्ही मराठी व्याकरणमध्ये एकही मार्क घेत जाता कामा नये आणि जीके मध्ये जाता कामा नये जास्त, कारण गणित हार्ड विचारणार, वेळ खाऊ असणार आहे. तर त्या अनुषंगाने मित्रांनो मुंबईसाठी तुम्ही पण तयार राहा आणि तयारी मात्र जोरात चालू ठेवा. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.